अभ्या पेपरचा अभ्यास झाला का नाही तसा पास वाय पुरता झाला आहे पण आता पेपरात केल त्याचं वगैरे राहिलं हे घे ह्या गायडनला प्रश्न येणार आहेत असं म्हणलं सर आता ही कधी वाचू अरे मी ठेव करून ठेवलोत प्रश्न तेवढीच वाच होशील पास आत्ता जाताना जरी केलं ना तरी होईल बघ तुझं तेवढा हुशार आहेस बाबा तू कितीतरी येळा घरी वाचले उत्तर दिलेत कि तू वर्गात तेव्हा तसं वातावरण होतं रेशमी घरात आता, आता बघतेस ना काय चाललंय हो त्याच्यावर ना आठवलं चिठ्ठी वाचलीस वाचली चांगलीच वाचली चांगलीच म्हणजे काय नाही तुझा अभ्यास झाला का हो झालाय तसा पण माझं बी कुठं लक्ष लागते अभ्यासात का तुझं लक्ष ना लागेल काय झालं तुझ्या घरात कुठं काय झालंय तवा माझ्या नाही पण आपल्या घरात झाले की तू एक काय बोलतेस मला काय अंदाजच लागत नाही बघ खुश असेल ना दिवसातून भेटणार आहेस तिला मला काय वाटतंय स्वामी विवेकानंदांचा प्रश्न येईलच पाच मार्कासाठी माझं झालंय पाठ आणि आभेला गाईड दिले त्याचं होईलच पाठ माझं तर कायच झालं नाही आणि ह्या वेळेला आभेचे जेव्हा पास होईल असं बी काय वाटत कारण तोच पास होईल का नाही याची गॅरंटी नाही अरे सहा परीक्षेच मार्क नाही धरत वार्षिकला अरे हो पण आमच्या फादरला कोण सांगेल कसं आहे सभिजीत हाय बरा नाही कशी आहे तू शाळेत आलं म्हणजे बरंच असतील ना हाय आता आधीपेक्षा बरं वाटतंय काय झालं तुला बोलायचं नाही का माझ्याशी एवढ्या दिवसानंतर भेटल्यावर मला वाटलं आनंद होईल चिट्टी मिळाली नाही का मिळाली वाचली पण मग नेमकं काय झालं का आवडली नाही का तुला चिट्टी भेटायचं ना परीक्षा झालं नवल्याच्या मंदिरात आपलं ठरलंय बाय ना? मला नाही जमणार का भेटायला नाही आवडणार का आवडत आता एवढे दिवस आठवण नसेल आली माझी काहीतरी बोल ना अभिजित नाही आली म्हण पण बोल आता रडायला येत मला काहीतरी बोल ना मला अभ्यास करायचा माझ्या मागण्या नको

तुझ्या बघू नाही मॅडम प्रश्न आहे बघा अच्छा प्रश्नपत्रिकेमध्ये बघून उत्तर देतोय नाही नाही ना प्रश्नही बघतोय आणि उत्तर आठवून पॅड उचल चल। पलटी कर कर पलटी काय आहे काय आहे काय अरे पहिल्या पेपरला ही अवस्थ आणि मराठी सारख्या सोप्या पेपरला तुम्ही कॉप्या आहे इंग्लिशला कर काय कराल बघा की मॅडम वाईट झालं वाईट तू तुझा पेपर लिही अहो इंग्लिशला नाही करणार त्यात काय पॅराग्राफ मधले एक शब्द आणि पाच शब्द जळून लिहायचे असते पण मराठीच खूप पाठ करावं लागतं हां पाठ होत नाही ना है? पेपर दे पेपर दे मॅडम नको मॅडम नाही अजिबात मिळणार नाही आणि अजून काही कॉपी असतील तर आत्ता सबमिट कर प्रामाणिकपणे मग पेपर देणार दे ना माग वा चलते हुए नॉन सेंस सुना का बारो अब बटन नको घेऊ आमचे काम बेसर असते तर कधीच पेपर दिला असता का रे तुमच्या कामे सरांना आवडेल का, का? त्यांचा विद्यार्थी त्यांच्या विषयामध्ये असा कॉपी करून पास झालेला का नाही आवडणार पुन्हा असं करू नकोस आणि अजून कोणाकडे कॉपी आहे का आत्ताच सबमिट करा तर बाहेर पाठवेन मी मॅडम ना वाहिली खरं का बस खाली आत्ताच सांगितलं ना तुला

म्हणलं एवढ्याशा गरीब कशी काय कसे काही आली तुला एक प्रश्न लिहित म्हणून देतो शिके प्रश्नपत्रे एवढ्याने दिले ये बाबा आज तू तुझ्या गोष्ट नाहीतर कावत गेलो असतो गोर दाखल मधुकर काय चाललंय अहो मॅडम ते पेन संपत आलाय ना त्याला म्हणलं दुसरं आहे का नुसतं पेपर वर नाव लिहिलं की पेन संपला <laughs> हा कसला पेन आहे ली? अभिजित अभिजीत नापास व्हायचं आहे का तुला असं का वागतोस तू नेमकं काय झालंय ते तरी बोल काय नाही आणि अभ्यास केला नाही म्हणल्यावर नापासच होणार आहे त्यात काय वाईट वाटून घ्यायचंय आणि तसं बी आत्ता कोणाच जीव झालो ना तरी त्याचं कौतुक मला कवाच नसेल मग कशाला बस लिप बसलाय माकडा माल तर लिहायला द्यायचं होतं माझा अर्धाच पेपर राहिला तुला काही लिहू नको असं म्हणलं नव्हतं मी आणि मध्या उद्या बसून तुझ्या पेपराचा तुझा तो अभ्यास करून येत जा माझ्या जीवा बसू नको हे तर माझाच अभ्यास मिळून झालाय आईच्या दुखण्यामुळे अभ्यास करायला मिळत नाही का मुद्दा म्हणून बघून लिहिलं काय होतं रे तुला नको आहे मला कोणाची मदत बघून पास व्हायचं नाही असं केलस ना तर मी जाईन पुढच्या वर्गात आणि तू ते चालेल का तुला जाऊ दे खरच तू नसतीस ना मी नापत झालो असतो एवढ्या बारा आभ्याना अभ्यास केला नाही म्हणून पुढच्या वेळेला आभ्याचा काही विषयच नाही यंदा शाळेत पहिला नंबर काढतोय का नाही बघ ते वार्षिक परीक्षेत काढ पण आता याला लिहायला माहिती तर का आणको म्हणतोय माझ्याशी असं का बघतोय मला नाही जमलं भेटायला म्हणून तर नाही ना तसं काय नाही ग आता घरगुती अडचण आहे त्या जरा तुझ्याव काढतोय पण तू काय मनाला लागून घेऊ नको ये पेपर कशाचा लका तुम्ही एका वर्गात मी एका वर्गात करमतच नाही मला पेपरात उत्तर येत असले की तुला काय तिकडे सासरलं नाही पाठवलं तीन तासात की कि माघारी अरे तीन तास तरी कशाच दीड तासाच येतोय लका फळ रेशमी हे दुसरं प्रश्नाच उत्तर काय होत होत तुझ्या बापाच नाव बस की ग झालाय ना पेपर दिलाय ना कशाला जखमेवरच्या खापल्या काढते ह्याच काय उत्तर आहे त्याचं काय उत्तर आहे आता सगळी उत्तर गेली वाटते पाच तरी होईल कुणा ते बी वाटायचं नाही मी तर काय बी लिहून आले पेपरात घरी अभ्यासच होईल नाही माझा हा मग मी काय म्हणते ज्यांचा घरी अभ्यास होत नसल ना त्यांनी लवकर शाळेत या आपण मिळून अभ्यास करू ती एवढी तुझ्यासाठी करत्या आणि तू का असं वागतोस ती जी काय चूक आहे चूक माझीच आहे असं का वागतोय तू माझ काही चुकलंय का ते तरी सांग नाही तुझ काय नाही चुकलंय माझच नको त्या वयात नको ते सुस्तय मला निर्णय चुकला की नाव खराब होतो आता हे आता कळले मला आधी शाळा मग नोकरी आणि हे समज झालं तरच पोरीचा बाप्प म्हणतो आता मी हे समज केलं तर शाळा कव्हा शिकणार अभ्यास कवा करणार E a porra não está aberta